नमस्कार, मी योगिता दत्तात्रय दिवेकर, राहणार वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज माझी सरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. मी सर्व ग्रामस्थांचे, सदस्यांचे आणि जनतेचे आभार मानते. श्री गोपीनाथ महाराज ग्रामविकास पॅनलचे प्रमुख राहुलदादा दिवेकर आणि त्यांचे सहकारी यांनी मला जी संधी दिली आहे त्याचं मी सोनं करीन. येणाऱ्या काळात मी शिक्षण, सामाजिक, आरोग्य तसेच नागरिकांचे प्रश्न मी सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. मला जी सरपंच पदाची संधी दिली बद्दल मी सर्व मतदारांचे आभार मानते.
नमस्कार, मी राहुल दिवेकर, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ माजी उपाध्यक्ष. आज सौ योगिता दत्तात्रय दिवेकर यांची वरवंड गावाच्या सरपंचपदी निवड झाली. सर्वप्रथम मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आज खरं तर आम्हाला आनंद वाटतो की गोपीनाथ महाराज ग्रामविकास पॅनल याच्यामार्फत 12 सदस्य निवडून आले आणि या 12पैकी जनरल 5 महिला होत्या आणि आम्ही निश्चय केला की पाचही महिलांना सरपंचपदाचा बहुमान मिळावा या पद्धतीने आम्ही वाटचाल सुरू केली. दोन महिला सरपंच झाल्यानंतर आत्ता योगिता दिवेकर यांना पद मिळालं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक स्वागत करतो. कैलासवासी रामदास नाना दिवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरवंडगावचा इथून पाठीमागचा कारभार आमच्या पॅनलचा चालत होता. त्यांनी ते गेल्यानंतर ती सर्व धुरा या सामान्य कार्यकर्त्यावर आली आणि त्या कार्यकर्त्यांच्या मार्फत आज आम्हाला गावाने 12 सदस्य निवडून दिले आणि त्यांच्यामार्फत गेली 3.5 वर्ष वरवंडगावचा विकास चांगल्या पद्धतीने आम्ही करतो आहे. गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी यामार्फत योगिताताईंना आलेली आहे. त्या संधीचं त्यांनी सोनं करावं आणि इथून पुढच्या काळात जी काही माझ्याकडून मदत लागेल, माननीय रमेशप्पा असतील, माननीय अजितदादा पवार असतील, यांच्यामार्फत विविध विकास कामे या वरवंडमध्ये आणून वरवंडच्या विकासात भर पाडण्याचं काम इथून पुढच्या काळात केलं जाईल. तळागाळातील माणसापर्यंत आपला ग्रामपंचायतचा निधी पोचावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेल्या अधिकाराचा त्या जनतेला फायदा व्हावा आणि जनतेसाठी आलेला निधी हा खरोखरच त्यांच्या पर्यंत पोचावा, एवढंच आमच्या या पॅनलचं किंवा त्या आमच्या सरपंचांचं काम इथून पुढच्या काळात राहणार आहे. जनतेची सेवा करत असताना त्यांच्याकडून गोरगरिबांची मदत व्हावी आणि वरवंडच्या विकासात भर पडावी, एवढीच या निमित्तानं मी इच्छा व्यक्त करतो.
वरवंड गावच्या सरपंचपदी योगिता दिवेकर यांची आज निवड झाली. खरं तर वरवंड हे गाव दौंड तालुक्यामध्ये एक प्रतिष्ठित गाव मानलं जातं, ज्या गावची लोकसंख्या जवळपास 20 ते 25 हजार आहे आणि या लोकसंख्येच्या मोठ्या गावामध्ये सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्या भागामध्ये असं म्हणलं जात नाही की एकच भावकी आहे, परंतु ही आमची गावभावकी आहे. या सर्वांच्या वतीनं हा सर्वांचा आनंद आहे आणि या आनंदामध्ये आपण सर्वजण सहभागी होतोय. खरं तर सरपंचपद फक्त खुर्चीसाठी नसतं, ते कधीही बदलतं, परंतु त्याचं एक चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करावं अशी एक अपेक्षा असते. आज योगिता दिवेकर यांना एक खूप संधी आहे की या वरवंड गावचा एक चांगल्या प्रकारचा विकास करावा, पारदर्शक विकास करावा आणि एक डिजिटल वरवंड बनवण्याचं या ठिकाणी स्वप्न आहे. सर्वाधिक जास्त भर या ठिकाणी शिक्षण, आरोग्य या विभागावर या ठिकाणी असेल. आतापर्यंतच्या कालावधीमध्ये कैलासवासी रामदास नाना दिवेकर यांनी ज्या प्रकारचं काम या ठिकाणी केलं आहे, आज वरवंड गावामध्ये दूध संघ, त्याचबरोबर ITI अशा विविध संस्था या ठिकाणी उभ्या केल्या, त्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी त्या काळामध्ये करायचं आहे आणि अशा प्रकारचं काम सरपंच योगिता दिवेकर यांनी करावं अशी ग्रामस्थांची इच्छा आहे. आणि त्यांचं कुटुंब एक सामान्य कुटुंब आहे, परंतु त्या कुटुंबाची जी निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सामाजिक कार्याची चळवळ त्या कुटुंबात असल्यामुळं त्यांना हा बहुमान या ठिकाणी मान मिळतोय. मी सर्व ग्रामस्थांचं, सर्वांचं या ठिकाणी सरपंच योगिता दिवेकर यांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि विशेषतः वरवंडमधील वार्ड क्रमांक 2च्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षय खैरे. आज वरवंड ग्रामपंचायतच्या सरपंचपदी आमच्या भगिनी सौ योगिता दिवेकर यांची सरपंचपदी निवड झालेली आहे. त्यांच्या निवडीबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं खूप खूप असं अभिनंदन करतो व त्यांच्या भविष्यातील वाटचालीस व गावच्या विकासासाठी त्यांना परमेश्वराने प्रचंड अशी इच्छाशक्ती आणि मेहनतीची ताकद द्यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच गावचा विकास त्यांच्या हातून चांगल्या पद्धतीने व्हावा, पारदर्शक व्हावा अशीही त्यांना शुभेच्छा देतो.